श्री स्वामी समर्थ. मंगळवारी चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण आहे आणि नवीन इंग्रजी वर्षातील हा पहिलाच सण असतो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण हे सुरू होत असते. सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि थोडी थोडी वातावरणातील थंडी जी आहे तर ती सुद्धा मकर संक्रांतीपासून कमी व्हायला सुरुवात होत असते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे, दान करणे, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे फळ जे आहे तर ते शंभर पटीने जास्त मिळते. त्याचप्रमाणे या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. परंतु पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे, ज्यामुळे आपला कोणताही शत्रू असेल तर त्याच्यापासून होणारा त्रास जो आहे तर तो संपेल. तसेच आपल्या जीवनामध्ये कायमचा गोडवासुद्धा निर्माण होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण शुद्ध तूप आणि घोंगडी जर दान केली तर त्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्तीसुद्धा होत असते. आता तसं पाहायला गेलं तर सूर्य हा सर्व राशींवरती प्रभाव टाकतो, परंतु सूर्याचा कर्क आणि मकर राशीमध्ये प्रवेश हा धार्मिकदृष्ट्या फलदायी आहे आणि मकर संक्रांतीला सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होत असतो. म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता सर्वात महत्त्वाची वस्तू जी मकर संक्रांतीला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे तर ती कोणती, त्याचप्रमाणे अजून कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो, राशीनुसार आपण कोणत्या वस्तू टाकू शकतो ज्याचे आपल्याला फायदे होतील, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे ती वस्तू म्हणजे काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळांना अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हे दिवस जे आहेत तर ते थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपले शरीर उलते आणि जेव्हा आपण काळे तीळ गरम पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला त्या तिळातील तेल हे पाण्यामध्ये उतरते आणि या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्याला शरीरासाठी हे स्नान अतिशय फायद्याचे असते. आपले स्नायू जे आहेत तर ते मजबूत होत असतात. त्याचप्रमाणे काळे तीळ जे आहेत तर ते नकारात्मकता नष्ट करत असतात आणि अशा पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराची, आपल्या मनातील नकारात्मकता सुद्धा नष्ट होत असते. म्हणून इतर जरी काही टाकणे शक्य झालं नाही तरी काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचेच आहेत. यानंतर आपण चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हिंदू धर्मामध्ये हळद अतिशय शुभ मानली जाते. हळदीचा उपयोग जो आहे तर तो शुभ कार्यामध्ये केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये हळद म्हणजे सकारात्मकतेचं प्रतीक मानलेलं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते.
हळद जी आहे तर ती मन शुद्ध करते आणि जीवनामध्ये चांगले बदल होत असतात. त्याचप्रमाणे हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर गुरु कमजोर असेल तर अशा व्यक्तीने आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे, ज्यामुळे गुरुचे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. तसेच गणपती बाप्पांची कृपासुद्धा प्राप्त होत असते. जर कोणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तरीसुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो नियमित करू शकतो. वाईट नजरेपासून आपले यामुळे संरक्षण होत असते. नजरबाधा असेल, इडापिडा असेल, निराशा असेल, भीती असेल तर ती सुद्धा नष्ट होत असते. आता यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ जे आहे तर ते सुद्धा टाकू शकतो. आंघोळ करण्यासाठी आपण जे पाणी घेतो त्यामध्ये आपण त्या बादलीमध्ये चिमूटभर सैंधव मीठ टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे, कारण मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करत असते. त्याचप्रमाणे शरीरातील रक्तप्रवाह जो आहे तर तो सुद्धा सुरळीत राहत असतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. गंगेमध्ये स्नान करावे असे सांगितले जाते, परंतु प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, चार थेंब गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण कडुनिंबाची पाने सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. तसेच चमचाभर दूध जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती सॉफ्ट राहते, कारण दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असते आणि त्यामुळे शरीरावरील वरील ज्या मृत पेशी आहेत तर त्या निघून जात असतात. तसेच दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपला जो चंद्रग्रह आहे तर तो सुद्धा सुधारत असतो. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आपण गुलाबजल जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. तसेच थोडासा कापूर जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तर यामुळे डोकेदुखी, अंगदुखीसारख्या समस्या दूर होतात आणि कापूर हा धार्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाचा आहे. यामुळे नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. कापूर जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तर आपल्या शरीराला आराम जो आहे तर तो सुद्धा मिळत असतो. तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. तसेच आपण राशीनुसार सुद्धा काही वस्तू टाकू शकतो, कारण व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती जर व्यवस्थित असेल तर आपल्या जीवनाची प्रगती जी आहे तर ती होत असते. आता राशीनुसार आपण कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो, तर सिंह राशीच्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाकावे, यामुळे सूर्यग्रह शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात. तसेच कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, त्यामुळे कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर कर्क राशीच्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे फूल टाकायचे आहे, यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. मेष आणि वृश्चिक राशी ज्यांची आहे तर त्यांचा स्वामी आहे मंगळ, तर त्यांनी मात्र आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाचं फूल जे आहे तर ते टाकायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. यानंतर कन्या व मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळाची पूड जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे बुध ग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. त्यानंतर धनु व मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि आपण अगोदरच पाहिलं की आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण चिमूटभर हळद टाकतो त्यावेळेला आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. गुरुग्रहामुळे निर्माण होणारे जे दोष आहेत तर ते नष्ट होत असतात किंवा आपण चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा टाकू शकतो. यानंतर वृषभ व तुळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि शुक्र आपल्याला लक्झरियस लाईफ देत असतो, ऐशोआरामाचं जीवन देत असतो. ज्यांचा शुक्रग्रह मजबूत आहे त्यांना आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही. अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर दूध टाकायचं आहे किंवा वेलची जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतर मखर व कुंभ राशीचा स्वामी शनी आहे आणि शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. मकर संक्रांत म्हटलं की या दिवशी सूर्यदेव जे आहेत तर ते शनिदेवांच्या घरी त्यांना भेटायला जात असतात. त्यामुळे आवर्जून मकर आणि कुंभ रास ज्यांची आहे तर त्यांचा स्वामी शनी असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तसेच राहू व केतूचा अशुभ प्रभाव कधीकधी आपल्याला त्रासदायक ठरू शकतो आणि मग राहू व केतूचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन मिसळून आपल्याला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. यामुळे राहू व केतू जे आहेत तर ते शांत होत असतात. तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण राशीनुसार आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो.
तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य देताना आपण जे पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर तीळ जे आहेत तर ते आवर्जून टाकायचे आहेत आणि आपल्याला अर्धे जे आहे तर ते द्यायचे आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात, आपल्याला निरोगी आरोग्य प्राप्त होत असते.